खासगी ऑडी कारवर महाराष्ट्र सरकारचा बोर्ड, गाडीवर लाल दिवा आणि कामापेक्षा अरेरावीच जास्त. प्रशिक्षणाच्या काळातच पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडे अवास्तव मागण्या आणि अरेरावी वर्तनामुळे चर्चेत असलेल्या I A S Pooja Khedkar यांची सध्या माध्यमातून विशेष चर्चा आहे. त्यांच्या या वर्तनाला कंटाळून अखेर अनेक अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली आणि संबंधित तक्रारीची दखल घेऊन अखेर पूजा यांची वाशिमला बदली करण्यात आली आणि अकरा जुलैला त्या वाशिममध्ये रुजू झाल्या. मात्र काहीच दिवसात त्या चांगल्याच गाजल्या. या सगळ्या पार्श्वभूमीवर कोण आहेत या पूजा खेडकर आणि काय आहे हे सगळं प्रकरण, आपल्या प्रशिक्षणाच्या काळात असत्या एवढ्या चर्चेत का आल्या, हे सगळंच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. खरं तर I A S होणं हे अनेकांसाठीच मोठं स्वप्न असतं. मात्र सध्या प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी असणाऱ्या पूजा खेडकर यांची माध्यमातून सध्या चांगलीच चर्चा रंगली आहे. दोन हजार तेवीसच्या बॅचच्या प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी पूजा खेडकर अचानक चर्चेत आल्या आहेत. त्यांना परिवीक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी अधिकारी म्हणून गृह जिल्हा असलेल्या पुण्यात नियुक्ती मिळाली. पूजा खेडकर यांनी प्रोबेशनमध्ये असताना विशेष अधिकारांची मागणी केली. त्यांना त्यांच्या गाडीवर लाल दिवा हवा होता. व्हीआयपी नंबर प्लेट असलेल्या खासगी ऑडी कारवर महाराष्ट्र सरकारचा बोर्ड त्यांनी लावला होता. मग कामापेक्षा अधिकार वाणी गाजवणाऱ्या पूजा खेडकर चर्चेत आल्या. दरम्यान पूजा खेडकर प्रोबेशन कालावधीत असतानाही अधिकारी असल्याच्या थाटातच राहत होत्या. त्यांच्या सगळ्या थाटांच्या सुरस कथा आता समोर येत आहेत. नियम असं सांगतो की खासगी कारवर महाराष्ट्र शासन अशी पाटी लावणं योग्य नाही. मात्र पूजा खेडकर यांनी त्यांच्या ऑडी कारवर महाराष्ट्र शासन असं स्टिकर लावलं होतं. तसंच खासगी कारला लाल किंवा निळा दिवाही लावता येत नाही, तो दिवाही त्यांनी त्यांच्या ऑडी कारला लावला होता. खासगी कारला लाल निळा दिवा लावून येणाऱ्या या अधिकारी कोण आहेत अशी चर्चा पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात अनेकदा रंगत असे. पूजा खेडकर यांचं प्रकरण हेच नाही, त्यांनी U P S C परीक्षेत तीन प्रमाणपत्र दिले. पहिल्या प्रतिज्ञापत्रात स्वतःला त्यांनी मानसिकदृष्ट्या अक्षम दाखवलं, दुसऱ्या प्रमाणपत्रात त्यांना डोळ्याची समस्या असल्याचं म्हटलं, तिसऱ्या प्रतिज्ञापत्रात ओबीसी नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र दिलं. पूजा खेडकर जॉईन होण्यापूर्वी त्यांनी वैद्यकीय चाचणी देखील दिली नाहीये. त्या चाचणीसाठी त्यांना सहा वेळा बोलवण्यात आलं, मात्र त्या एकदाही तिथे गेल्या नाही. त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झालेत. दरम्यान पूजा खेडकर यांनी आपल्या वरिष्ठांचं केबिनच बळकावलं होतं. त्यांचं सामान बाहेर ठेवून तिथे स्वतःच्या नावाची पाटी त्यांनी लावली होती. याबाबत तक्रार केल्यानंतर मला इथेच केबिन हवंय असा हट्ट त्यांनी केला होता.
पूजा खेडकर यांना स्वतंत्र कक्ष असणारी बैठक व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली होती. मात्र या कक्षाला बाथरूम अटॅच नसल्यानं त्यांनी ती नाकारली होती. दरम्यान पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर हे माजी सनदी अधिकारी आहेत. याआधी त्यांच्यावर देखील अशाच प्रकारचे आरोप झाले आहेत. त्यामुळे खेडकर कुटुंबासाठी हे काही नवीन प्रकरण नाहीये. प्रशासकीय सेवेतून निवृत्त होताच त्यांनी राजकारणात आपलं नशीब आजमावलं आहे. त्यांच्याकडे चाळीस कोटींची संपत्ती आहे. त्यामुळे त्यांची मुलगी पूजा ही ओबीसींच्या नॉन क्रिमी लेअरमध्ये कशी येते हा देखील वादाचाच मुद्दा आहे. डॉक्टर मनोरमा खेडकर यांनी देखील लोकसभा निवडणूक अर्ज भरला होता. त्या भालगावच्या लोकनियुक्त माजी सरपंच होत्या. त्या पूजा यांच्या आई आहेत. त्याचबरोबर मनोरमा खेडकर यांचे वडील जगन्नाथ बुधवंत हे देखील माजी सनदी अधिकारी होते. त्यांची कारकीर्द देखील वादग्रस्तच राहिली होती. त्यांचं निलंबनही झालं होतं. दरम्यान येणाऱ्या काळात खेडकर विभागीय चौकशीत दोषी आढळल्यास त्यांच्यावर आरोपपत्र तयार केलं जाईल, ते मुख्य सचिवांकडे दिलं जाईल. त्यानंतर कायदेशीर कारवाई सुरू होईल. आरोप सिद्ध झाल्यावर पूजा यांना कुठली शिक्षा होऊ शकते, त्यांच्या नोकरीबाबत काय निर्णय होऊ शकतो ते येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.